निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर जनतेनं हातात घेतली आहे. विरोधकांकडे स्वतःचे सांगण्यासारखे काही नाही म्हणून खालच्या पातळीवर टीका केली जात आहे. विरोधक सांगतात विकास नाही झाला तर विरोधकांनी मतदारसंघातील कोणत्याही गावात जाऊन उभा राहून पाहावं, मी पण समोरासमोर येतो, असं आव्हान विक्रम पाचपुते यांनी दिले. या निवडणुकीत आपला विजय निश्चित आहे, तर विरोधकांच्या हातातून निवडणूक सुटली आहे म्हणून ते भान हरपून टीका करत आहे, असंही विक्रम पाचपुते म्हणाले.
उत्कृष्ट आणि वातावरणही खूप चांगलं वाटतंय आणि एकंदरीत ही निवडणूक जनतेने आणि कार्यकर्त्यांनी हातात घेतलेली आहे. त्यामुळे आपण जर कोणत्याही गावात पाहिलं तर परिस्थिती खूप चांगली आहे आणि अनुकूल दिसते. सुरुवातीला उमेदवारीचा जो बदल झाला त्यावेळेस आम्हालाही थोडी साशंकता होती काय परिस्थिती राहील, पण लोकांनी, जनतेने, कार्यकर्त्यांनी या बदलाचा स्वागत केलेलं आहे आणि या बदलाचं नुसतं स्वागत न करता ही निवडणूकच हातात घेतल्यासारखे आता प्रत्येकजण तळमळीने पळतोय, प्रत्येकजण स्वतःच्या नातेवाईकांना, मित्रांना संपर्क करण्याचा प्रयत्न करतोय आणि आम्हाला खात्री आहे की यावेळेसचा विजय हा निश्चित इतर विजयांपेक्षा उत्कृष्ट असेल. सुदैवाने आमच्या आई जशा म्हणाल्या तशा यांनी डोळ्यावरती पट्टी बांधलेली आहे. मी विरोधकांना आपल्या मार्फत चॅलेंज करतो की त्यांनी कोणतंही गाव निवडावं, त्या गाव गावामध्ये मी स्वतः यायला तयार आहे. आम्ही आमचे कार्यकर्तेच नाही तर तिथली जनता त्यांना तिथला विकास दाखवतील आणि मी खात्रीशीर सांगतो की असं एकही गाव सापडणार नाही ज्या गावामध्ये कमीत कमी एक ते दीड कोटी रुपये हा निधी मागच्या अडीच वर्षात खर्च झालेला आहे. त्यामुळे थोडंसं त्यांची निवडणूक हातातनं चाललेली हे दिसायला लागलेलं आहे. त्यामुळे ते पातळी सोडून आरोप त्यांनी सुरू केलेले आहेत. मुळात म्हणजे मुद्द्याचं काही सापडतच नाही त्यांना आणि आमचा विकासाची कामं इतक्या मोठ्या प्रमाणावर चालू आहे. तुम्ही जनतेचा जर तुम्ही जो काही प्रतिसाद पाहिला, इतका उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. म्हणजे आज तागायत जेवढा प्रतिसाद मिळाला नव्हता तेवढा चांगला प्रतिसाद आहे आणि युवकांनी म्हणा, तरुणांनी, आमच्या ज्येष्ठांनी, आमच्या माता भगिनींनी ही खरंच निवडणूक हाती घेतलेली आहे. त्यामुळे नक्कीच उद्याच्या निकालामध्ये विरोधकांना त्यांचं उत्तर मिळेल, विकास काय असतो ते.
श्रीगोंदा शहरात रस्ते, वीज, पाणी हे मूलभूत प्रश्नांची सोडवणूक करून विकासासाठी मोठा निधी फक्त आमदार बबनराव पाचपुते यांच्यामुळेच शहराचा चेहरामोहरा बदललाय, असं प्रतिपादन सुनील वाळके आणि अशोक खेंडके यांनी प्रचार दौऱ्यानिमित्त बोलताना केलंय.
आम्ही सर्वजण आमचे बी जे पीचे नगरसेवक पूर्ण ताकदीने घर टू घर प्रचार करत आहोत. आम्ही आमच्या शहरातून कमीत कमी नाही जास्तीत जास्त लीड देण्याचे आम्ही प्रयत्न करतोय आणि करणार आहोत, कारण की विकीदादाच्या मार्फत, दादांच्या मार्फत शहरामध्ये प- पन्नास कोटीची पाणी ब- येऊन आली, रस्त्यासाठी अ, पैसे आले, हे म- भरपूर असा विकास चालू आहे. आता ते विकीदादा म्हणले तसं विरोधकांना दिसत नाही, ते दुर्दैवच मानायचं. चला असू द्या, पण आम्ही फुल ताकदीने निवडणुकीला सामोरं चाललो आणि जाणार आहोत. धन्यवाद.
आज पन्नास कोटीची पाईपलाईन योजना या ठिकाणी आलेली आहे. दीडशे कोटीचा पहिला निधी या ठिकाणी याच्या अगोदर आलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे दोनशे पंचवीस कोटीची एक योजना या श्रीगोंदा शहरामध्ये येते. हा भरघोस निधी फक्त पाचपुते कुटुंब आणू शकतं. इतरांचा आज पाच वर्षापूर्वी दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस जे न जे या श्रीगोंदा तालुक्याचे आमदार होते त्यांनी फक्त एकच सांगायचं, श्रीगोंदा शहरासाठी आपण किती निधी दिलाय, आपला नैतिक अधिकार किती या श्रीगोंदा शहरा शहरामध्ये मत मागण्याचा, याचा त्यांनी आत्मपरीक्षण करावं.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.